नमस्कार मंडळी, आतापर्यंत आपण लसणाचे आणि लसूण पातीचे बरेच पदार्थ पाहिले असतील, केले असतील. लसुणी पालक असो, लसुणी मेथी असो, लसणाचं लोणचं, तसंच लसणाच्या पातीचा पराठा, चटणी किंवा असेच आणखी काही पदार्थ असतील. पण मला खात्री आहे की लसणाची हिरवी पात आणि बाजरीच्या भाकरीची ही लसुणी रोटी तुमच्यासाठी नक्कीच नवीन असेल. हा अत्यंत चवदार आणि पौष्टिक असा पदार्थ आहे, नक्की करून पहा. चला तर मग वेळ न दवडता रेसिपीला सुरुवात करूया.
असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.
तुमच्या भागात लसणाची पात मिळत असेल तर चांगलंच आहे. आमच्याकडे ती बाजारात मिळत नाही, त्यामुळे ती स्वतः बागेत पेरूनच उगवावी लागते. कधी इन्स्टंट ही लसुणी रोटी खावी वाटली तर ते शक्य होत नाही, म्हणून मी प्रत्येक हिवाळ्यात थोडा तरी लसूण पेरतेच. तुम्हालासुद्धा लसूण बागेत पेरायचा असेल तर तो लवकर उगवण्यासाठी एक ट्रिक सांगते. पाण्याच्या बाटलीचा वरचा थोडासा भाग कापून त्यात चांगला भरीव लसणाचा गड्डा ठेवा. लवकरच त्याला अशा मुळ्या फुटतात. मग काढून एक एक पाकळी वेगळी करून एखाद्या टबमध्ये पेरून द्या. माती, खत, वाळू, लीफ मोल्ड असं भुसभुशीत मिश्रण तयार करा. 2 गड्डे लसूण पुरेसा होईल. आपण कुंडीकरी बागप्रेमी माणसं, आपल्याला कुठे वर्षभर पुरणारा लसूण उगवायचा आहे, थोडीशी तर पात हवी आहे. माती सुकली की थोडं थोडं पाणी देत राहा. बस महिन्याभरात एवढी लसूणपात तयार होईल. आज आपण जो पदार्थ करणार आहोत त्यासाठी लसूण पातीबरोबर बाजरीचे पीठ लागणार आहे आणि तूप, धने जिरे पूड आणि चवीनुसार मीठ लागणार आहे. पहिल्यांदा बागेतून लसूण काढून आणते. एवढा पुरेसा आहे. या पदार्थाचं मी भरभरून वर्णन केल्यामुळं मयूने देखील काल माहेरहून येताना भरपूर लसूणपात आणली आहे, त्यामुळे दोन्ही मिळून एवढी पुरे होईल. लसूणपात स्वच्छ धुवून घेतली. आता पुढे खराब झालेली पाने काढून टाकून अगदी बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. लसूण थोडासा जरी मोठा असेल तर त्याची फक्त पाने घ्या. हा छोटा कांदा काढून ठेवा, नाहीतर त्याचा उग्र वास आणि तिखटपणा पदार्थात उतरतो. झालं. आता याचा वास जाऊ नये म्हणून एका डब्यात घालून ठेवा.
तीळ आणि तूप बाजूला काढून घ्या. तसंच एक ताट आणि त्यावर भाकरी ठेवून ती झाकण्यासाठी असा डबा तयार ठेवा किंवा तुमच्याकडे एअरटाईट डबा असेल तर तोही चालेल. आता बाजरीची भाकरी करायची आहे. ती तर सर्वांनाच येत असेल, पण रेसिपीचा भाग म्हणून एक करून दाखवते. हिवाळ्यात बाजरी खाणे फायदेशीर आहे, कारण ती शरीराला नैसर्गिक उष्णता देते आणि प्रतिकारशक्ती वाढवते. त्यामुळं थंडीच्या आजारापासून बचाव होतो. यात भरपूर फायबर, प्रथिने, कॅल्शियम आणि मॅग्नेशियम वगैरे असते. सणावाराच्या निमित्ताने ती खाल्ली जातेच. भाकरी छान भाजली की ती आपण आधी काढून ठेवलेल्या ताटात ठेवा. आता इथून पुढे सगळं झटपट झटपट करायचं आहे. गरम गरम भाकरीवर तूप टाकून पसरवून घ्या. त्यावर तीळ टाका. नंतर त्यावर चिरलेली लसूण पात पसरवून टाका आणि त्यावर डबा झाकून ठेवा. खरं तर हेच डब्यामध्ये ठेवून झाकून ठेवलं असतं तरीही चालेल. आता दुसरी भाकरी. पुन्हा तशीच वाफाळलेली भाकरी घेऊन या आणि आधीच्या भाकरीवर ठेवा. पटकन त्यावर तूप टाकून लसूणपात, तीळ वगैरे टाका. पटकन झाकण ठेवून द्या. गरम वाफेमुळे लसूण पात वाफाळली गेली पाहिजे, भाजली गेली पाहिजे.
सगळ्या भाकरी एकदम करायच्या नाहीत. पहिल्या भाकरीवरील टॉपिंग पूर्ण झाल्यानंतरच दुसरी भाकरी करायला घ्यायची. आणि अशा प्रकारानं तुम्हाला जेवढ्या हव्या असतील तेवढ्या भाकरी करून घ्या आणि झाकण लावून ठेवून द्या. अर्धा पाऊण तास तरी तसंच झाकून ठेवायचं आहे. गरम भाकरी आणि तुपातील लसूण पात आतल्या आत वाफाळली गेली पाहिजे. पूर्ण थंड होईपर्यंत इतर तयारी करून घ्या. धने जिऱ्याची पूड तयार करून घ्या. मी आर्येची तयारच पावडर वापरली आहे. भाकरी थंड झाल्यावर एकेका भाकरीचे तुकडे करून घ्या. व्यवस्थित मिक्स करा. आणि मिक्सरच्या भांड्यात थोडं थोडं घेऊन बारीक करून घ्या. खूप जोरात मिक्सर फिरवू नका, कारण अगदी बारीक करायचं नाही आहे. हे बघा, अशा पद्धतीनं करा. झालं सगळं. आता त्यात धने जिरे पूड प्रत्येकी एक एक चमचा घाला. अजून 2 चमचे तूप घालून सगळं छान मिक्स करून घ्या. अरे, मीठ विसरलेच की. चवीनुसार मीठ पण घाला. तेही व्यवस्थित मिक्स करा. खायला घेताना सोबत काही घेण्याची गरज नाही, पण एखादी चटणी असेल तर अजूनच छान. प्रवासात सुद्धा नेता येते. तुपामुळे मऊ राहते. पुन्हा खायच्या वेळी हलकंसं गरम केलं तरी चालेल. तूप आणि लसूण पातीमुळे एकदम स्वादिष्ट आणि रुचकर लागते. सगळे पदार्थ थंडीत खाण्याचेच आहेत. मी निव्वळ या लसूण रोटीसाठी दरवर्षी लसूण पेरते. आता संक्रांतीच्या काळात कदाचित बाजारात लसूणपात येईलच. हा पदार्थ तुम्ही नक्की करून पहा आणि कसा वाटला तेही सांगा. धन्यवाद.